नांदगाव मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चार वर्षे चिमुकली यज्ञा जगदीश दुसाने या चिमुकलीवर अमानुष अत्याचार करून जीवे मारल्याच्या निषेधार्थ आज नांदगाव येथील सर्व सुवर्णकार बांधव यांनी निषेधार्थ फलक घेत एकत्र येत नांदगाव पोलीस निरीक्षक भदाने यांना त्या नराधमास फाशीची शिक्षा मिळावी या मागणीचे निवेदन देत मागणी केली. सदर घटना ही सर्व समाजातील घटकांसाठी अत्यंत निंदनीय आणि घृणास्पद असून असे परत घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी आणि प्रशासनाने या नराधमासाठी कठोरातली कठोर कायदा करावा ही मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी नांदगाव सुवर्णकार समाजातील वामनदादा पोद्दार, नरेंद्र खरोटे, श्याम दुसाने, अण्णा दाभाडे, the Khandushet Dandgavhal, Shankar Vispute, Sachin Kharote, Vijay Poddar, Jitendra Chavan, Manish Baviskar, Shashikant Bhalerao, Chandrakant Bhalerao, Golu Sonawane, Amit Kharote, Prasad Vadnere, Chetan Vispute आदी समाजबांधव उपस्थित होते. तर मोठ्या प्रमाणात समाजातील तरुणांचा सहभाग होता.
तपास एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे दिलेला आहे, आरोपी ताब्यात आहे आणि पुराव्याचं संकलन करून त्याला फाशीपर्यंत नेण्याचं काम पोलीस विभागाकडून करण्यात येईल अशी मला खात्री आहे. त्यामुळे तुम्ही बी मनात संकोच ठेवू नका की पोलीस खात्याकडून काही हयगय होईल असं. तर या यंत्रणेबरोबरच इतर शासकीय विभाग सुद्धा ह्याची माहिती घेत असतात आणि ते सुद्धा ह्या गोष्टीला एक शिक्षा होण्याच्या दृष्टीने सपोर्ट करण्याचं काम करत असतात. नुसतीच पोलीस यंत्रणा काम करते अशातला भाग नाही. स्थानिक काही राजकीय सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आम्हाला त्या गोष्टीसाठी आग्रह करत असतात आणि त्या गोष्टीची जाणीव ठेवून आणि झालेला प्रकार हा एकदम घृणास्पद असल्यामुळे पोलिसांना या गोष्टीकडे एकदम संवेदनशीलतेने बघून जास्तीत जास्त सबळ पुरावा करून निर्माण करून फास्ट ट्रॅकवर कोर्ट चाल केस चालवून त्याला शिक्षा कशी करण्यात येईल यासाठी पोलिसांना रात्रंदिवस करायची वेळ आली कष्ट तरी करू शकतात, करावी करतात ते. कारण घटना जी आहे ही एक निशब्द करणारी घटना असते. कुठलाही शब्द त्या दुःखासाठी मुखातून निघत नाही. कारण नुसतं दुःख म्हटलं, खेद म्हटलं तरी काही संपत नाही. कारण एक चिमुकली ही जग बघण्यासाठी आली की जग काय असतं ते कळण्याच्या आतच त्याचा अंत व्हावा, आपल्याला हृदय द्रवण होऊन जातं, हृदयाचं पाणी होण्यासारखी घटना आहे. त्यामुळे याच्यामुळे पोलीस विभाग कठोर काम करेल. आरोपीला शिक्षा ही फाशीपर्यंत कशी नेता येईल याचा प्रयत्नशील राहील असं मी तुम्हाला अभिवचन देतो आणि तशी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
काही सुवर्णकार या घटनेचा निषेध करतो.
साहेब, नांदगाव सराफ असोसिएशन आणि आहेर सुवर्णकार समाजातर्फे तुम्हाला हीच कळकळीची विनंती आहे, जी चिमुकली आहे जी आत्ताशी घराच्या बाहेर पडते, तिचा जीव जातोय आणि फार घृणास्पद गोष्ट आहे.
हो, जगच पाहिलं, जग म्हणजे काय असतं त्याला माहित नाही.
तर प्रशासनाने याचे जास्तीत जास्त लवकर फास्ट ट्रॅकवर याचा काहीतरी करावं अशी आमची समाजाची विनंती, ते तुम्हाला निवेदन देतोय आम्ही.
नक्की नक्की वरिष्ठ वरिष्ठ धन्यवाद. वरिष्ठ पातळीवर या गोष्टीची कार्यवाही सुरू आहे. धन्यवाद. तुमच्या भावना आम्हाला कळाल्या आहेत. धन्यवाद.
Okay sir, thank you sir.
धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.